नमस्कार मित्रांनो, आजचा शीर्षक बघून तुम्ही बोलत असाल की भटकंती, मंदिर, इतिहास हे सांगणारा आज हा कोणता विषय घेऊन आला. पण रोज रोज टीव्हीवरती राजकारणाच्या बातम्या पाहून एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मतदार राजा, सुजाण नागरिक, देशाचं भविष्य घडवणारा नागरिक अशा कितीतरी अलंकारिक उपमा दिल्या जातात. कितीतरी मोठी स्वप्न तरुण वर्गाला, सामान्य नागरिकांना, ज्येष्ठांना आणि मुख्य म्हणजे आपल्या बळीराजाला अक्षरशः उघड्या डोळ्यांनी स्वप्न दाखवली जातात. आणि मग तयारीला सुरुवात होते. Social media, news channels यांच्यावर आम्ही ही कामं केली, ती कामं केली, एवढा विकास केला, हे काम पूर्ण केले का आपल्या खासदार आमदारांनी, मग परत 4 वर्ष आपण नेहमीप्रमाणे सरकारला हे केलं नाही, हे करायला पाहिजे याच्या बाता करत बसायचं. तेच तेच प्रश्न आणि पुन्हा त्याच त्याच गोष्टीवरून पुढच्या निवडणुकीचा मुद्दा, पुन्हा पुन्हा तेच. प्रत्येक वेळी प्रत्येक पक्ष आपापली रणनीती घेऊन येत असतो. कोणीतरी वादळ आणतं, कोणी लाटा आणतं, कोणी अशा खूप काही गोष्टी घेऊन येत असतं. त्याचबरोबर सुरू होतो मतदानाचं राजकारण. तुम्ही, आम्ही सामान्य नागरिक आपणही त्यामध्ये वाहून जातो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या काय सुरू आहे हे अगदी 5वी-6वीच्या मुलाला जर विचारलं तर तोही सांगेल की काय सुरू आहे. मग सभांमध्ये रणशिंग फुगले जाते. महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, आमचे पक्ष फुटले, असे झाले, हे केले, ते केले. जे साथीदार मांडीला मांडी लावून बसत होते ते एकामेकाच्या बाबतीत बरळ उकू लागतात. हे केला, ते केले, समजा ती व्यक्ती आज सभेत असती तर असा बोलला असता का? मग सुरू होतं आपल्या मतदानाचं नुकसान. तुम्ही म्हणणार आपलं कसलं नुकसान? होय, तिथेच आपण चुकतो. आपण मतदान कशासाठी दिलेले असते? कोणीतरी वादळ आणतं, कोणी लाटा आणतं, याच्यावर आपण मत देऊन रिकामे होतो. पण आपण आता एवढ्या गोष्टी पाहून जर विचार नाही केला तर सरकारला बोलण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही की कामं का होत नाहीत, विकास वगैरे. मी एका पुस्तकात वाचले होते की इतिहास आपली पुनरावृत्ती कधीच करत नाही, माणसे पुनरावृत्ती करतात. ही गोष्ट अगदी खरीच आहे. यावेळी कोणत्या तरी मोठ्या नेत्याने वातावरण तयार केलेल्या गोष्टीवर जाण्यापेक्षा आपणच विचार करून मतदान केलेलं बरं. उभारलेला उमेदवार कोणाचा नातेवाईक किंवा निकटवर्ती आहे हे पाहण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये उभारलेला उमेदवार खरंच आपली कामे करणार आहे का, त्याचे तेवढे कर्तृत्व आहे का की आपल्या मतावर संघाचा विकास होऊ शकेल. आणि मोठा मुद्दा म्हणजे भावी नेत्याने जर पक्ष बदलला किंवा पक्षामध्ये फूट पाडली तरी आपल्या मतदारसंघाचा विकास होऊ शकेल, याचा विचार तर खूप केला पाहिजे. आजच्या राजकारणातील वातावरण हे एका माकडासारखे झाले आहे. आज एका पक्षामध्ये बैठक दुसऱ्याबरोबर आणि नेते तिसऱ्याच पक्षामध्ये. यामुळे एवढा मोठा कायापालट पाहूनसुद्धा तुम्ही असंच मतदान केलं तर सरकारला बोलण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही. आत्ता येऊ राजकारणातल्या सगळ्यात मोठ्या, ज्याशिवाय राजकारणातील चाक चालत नाही, ते म्हणजे जाती, महापुरुष, धर्माधर्मांमधील भेद. यामध्ये खूप बोलण्याची गोष्टच नाही, तुम्ही समर्थ आहात या गोष्टी समजून घेण्यासाठी. पण ज्यावेळी उमेदवार निवडून देता तो कोणता धर्म, पंथ, जात हे न पाहता मतदारसंघाचा विकास होऊ शकेल का याचा विचार नक्की करा. या व्हिडिओमधील सर्वात मोठा व मूळ मुद्दा, मी कोणत्याच विचारांचा विरोध करत नाही, पण तरुण पिढीला हे समजायला पाहिजे की आपल्या राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं आहे का.
तर जर होय असेल तर नक्कीच तुमच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही पूर्णपणे कामे करू शकता. आणि याचे उत्तर जर नाही असेल तर वरच्या मुद्द्यांवरती विचार करून आपल्या विभागासाठी एक चांगल्या उमेदवाराला मत देणं एवढीच जबाबदारी आहे. हे एवढे सांगण्यामागचं कारण म्हणजे काही गोष्टीची आमिष मिळा किंवा हवाबाजीमध्ये तरुण सहज मॅन्युप्युलेट होऊन घरदार व भविष्यावरती तुळशीपत्र ठेवून गडी प्रचारासाठी हजर. एकदा घरी डोकावून पहा, आई वडील वृद्ध होत चालले आहेत, त्यांच्या व कुटुंबाच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढत आहेत आणि या धावत्या जगात टिकून राहण्यासाठी आपल्याकडे नवीन स्किल, नवीन ज्ञान आहे का याचा विचार केला पाहिजे. आणि हो, लक्षात घ्या, निवडणूक 4 वर्षांनी येते. मित्रपरिवाराला तर अजिबात तोडू नका, कारण वाईट वेळात मित्र जवळ असतो. आणि हे सर्व झाले मतदारांसाठी, थोडं राजकारण्यांना सुद्धा सांगणे गरजेचे आहे. जर खरंच तुम्हाला मोठ्या गोष्टी समाजासाठी करायच्या आहेत तर ही विकास कामे मी आपल्या भागासाठी करणार आहे, या गरजा आपल्या भागासाठी आहेत याचा अभ्यास करून ही ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे, यानुसार मी कामे करणार आहे. या गोष्टीवर मते मागून बघा. जात, धर्म, वैयक्तिक वाद या गोष्टी आम्हालासुद्धा कंटाळवाण्या झाल्या आहेत. आणि शेवटी एकच सांगेन, या सर्वांचा विचार न करता मतदान केले तर सरकारला बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.